नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Jio Marathi चॅनलचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या भ्याड हल्ल्याप्रकरणी आज विट्यात जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला. या निषेधात संपूर्ण जिल्हा व जिल्ह्याबाहेरील पत्रकार बांधव एकत्र आले होते. घोषणा देत आरोपींना जास्तीत जास्त कलमे लावावीत व मोकाट आरोपींना अटक करावी अशा मागण्यांचे निवेदन आज पोलिसांना देण्यात आले.
जेवढ्या लोकांना शक्य आहे तेवढ्यांनी सावली द्या. 2 मिनिट फक्त मी घेणार आहे आपले. VITA शहरातील आणि तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकाराच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला. प्रसादवर झालेला हल्ला हा SANGLI जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोय, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहित असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आव्हान आहे, आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय बघा या VITA शहराचं. या VITA शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागलेले आहेत. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही जी त्याची भूमिका होती, या भूमिकेला जर चार फाळकूट दादा कोयत्याने येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयता घेऊन, तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय तिथं राहिलेला नाही आहे. पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत, कारण हा भस्मासूर जे तुम्ही मोठा करायला हा भस्मासूर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हाणल्याशिवाय राहणार नाही. माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो, ते एक अर्धा तास थांबले होते पत्रकारांच्यासाठी, विट्याचे पत्रकार यायचे होते, उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या, ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे, मोक्याची मागणी केलेली आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं. ती कारवाई त्यांना अजून सुद्धा करता येणं शक्य आहे. ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे. इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले, ते आरोपी अटक का होत नाही आहेत एवढ्या वेळात? आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाही तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत. 9 तारखेला मुख्यमंत्र्यांची आमची या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे, त्यावेळी आम्ही विट्याचं प्रकरण मुद्दाम होऊन घेऊन जाणार आहे, कारण विट्याच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे. हे प्रकरण गंभीर आहे.
हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे, हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकाराच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे. आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल. मी VITA शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे, उन्हाच्या तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही, पण मी एक सांगतो की या VITA शहराचं वाटोळं होण्याचं काम सुरू झालेलं आहे. मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला लावण्याचं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आईबापांच्याकडून त्याची वसुली करायची, हा एक प्रकार. जमिनीच्या बाबतीतला प्रकार, वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार, खून आणि खुनांचे गुन्हे उघडकीस न येणे, या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो विट्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो तेव्हा कुठेतरी या प्रकरणामध्ये या अँगलनं सुद्धा तपास होणं हे आवश्यक आहे. याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत, या आरोपींच्या पाठीशी शोधताना यामागे कुठेतरी ह्या पूर्वपीठिका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे. मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे. या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि SANGLI जिल्ह्यातून सुद्धा आज कोल्हापूर विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रवीण शिंदे, डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे, मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येत आहेत, आम्ही येताना गाडीत हेच विषय चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं झालंय काय की या प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावतायत. दोन आरोपी स्पॉटवर सापडले असं सांगून तेवढ्यापुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही. या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी घडली आहे त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे. हा तपास डीवायएसपींच्याकडे गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. आणि त्यापेक्षा महत्वाचं सुद्धा एका पत्रकारावर हल्ला ज्या कारणासाठी झालाय तो VITA शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे. टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या VITA शहरातली गुन्हेगारी खणून काढण्यासाठी जिल्हा पातळीवरून एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि VITA हे सुवर्णनगरी, शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे, त्याच्या हातावर टाके पडले आहेत, तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं?
आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं, त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती. तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे VITA शहरातील नागरिक आलात, पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही, या शहराच्या DYSPना या गोष्टीची किंमत आहे का नाही, त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही, का फक्त नाटक करायचं आहे, हे सगळं या प्रकरणामध्ये दिसणार आहे. पण आम्ही पत्रकार एवढ्यावर थांबणार नाही. विट्याचे पत्रकार लिहितीलच, SANGLIतले पत्रकार सुद्धा आम्ही हे विट्यातलं काय चाललंय हे विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारनाम्यांचा पोलखोल मांडू. आता कराड आणि तासगाव, कराड आणि सातारा जिल्ह्यातील पत्रकार आलेले आहेत, त्यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिला, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आपल्या VITA शहरातील सर्वांना धन्यवाद देतो आणि आता मोर्चाला प्रारंभ होईल एवढंच सांगतो. धन्यवाद.
यावेळी सर्व समाजातील सर्व राजकीय पक्षांची लोक, सर्व संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही कितीही हमले करा, हल्ले करा, आम्ही सगळे पत्रकार लिहित राहू, बोलत राहू. आम्हाला कोण कसं आहे, कोण काय करतं याचे सगळे चांगले अनुभव आहेत, पत्रकार सगळे जाणून आहेत. त्यामुळं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हे भस्मासूर माजलेत, आज आमचं जळेल, उद्या तुमचं जळणार आहे. त्यामुळे वेळीच शहाणे व्हा, वेळीच जाग्यावर या ही विनंती आहे. तरच VITA शहर चांगलं राहील, विट्याचं भवितव्य चांगलं असेल. आज प्रसादवर जो हल्ला झाला त्याचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आज SANGLIतनं आमचे अनेक पत्रकार मित्र आले, अख्ख्या जिल्ह्यातून सगळे धावून आलेत. ह्या सगळ्या पत्रकार मित्रांचं मी आभार मानतो. आणि इथं विट्यातल्या सगळ्या इथं आलेल्या सगळ्या नागरिकांचं, सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमच्या इथल्या पत्रकारांच्या वतीनं मी जाहीर आभार मानतो, अंतःकरणातून आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा आणि कुणाच्याही अडचणीसाठी असेच धावून या. असं जर धावून आला इथून पुढं तर नक्कीच आता जो हल्ला झाला, मला वाटतं राजूभाऊ इथून पुढं अशी कोणी हिंमत करणार नाही. आज जे लोक आलेत, आज जे तुम्ही सगळे व्यक्त झालात, तुमच्या अंतःकरणातली तळमळ व्यक्त केली, मला खात्री आहे इथून पुढं कुठलंही भांडगुळ अशा पद्धतीची हिंमत करणार नाही. आणि माझी आधी पोलीस अधिकाऱ्यांना पण हात जोडून विनंती आहे, आमचा तुमच्यावर रोष नाही, तुमचं आमचं भांडण नाही, आम्हाला या शहराची कायदा व्यवस्था पाहिजे. तुम्ही तुमचं काम नीट करा, आम्ही तुमच्यासोबत आहे. पण तुम्ही जर तुमचं काम नीट करत नसाल तर आम्ही तुमच्या कानाला, तुमच्या कचोऱ्याला धरायला कमी करणार नाही, तुमच्या बकुटीला धरून जाब विचारू आणि तुम्हाला चांगलं काम करायला भाग पाडू, एवढा इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निषेधार्थ घोषणांनी परिसर दणाणला होता. आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशा मागणीने परिसर दणाणला. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.